अहिल्यानगरमधली धरणे जूनमध्येच गच्च भरली, पहा आकडेवारी. मे जून महिन्यात झालेल्या दमदार पावसानंतर जिल्ह्यातील धरण साठ्यात मोठी वाढ झाली आहे. जूनमध्येच अनेक धरणे गच्च भरली आहेत. मोठे प्रकल्प 30% तर मध्यम प्रकल्प 60% अधिक भरले आहेत. जिल्ह्यात यंदा मे महिन्यात जिल्ह्याच्या दक्षिण भागात पावसाचे प्रमाण अधिक आहे. नगर, पारनेर, कर्जत, पाथर्डी, श्रीगोंदा आणि शेवगाव तालुक्यात सरासरीपेक्षा अधिक पाऊस झाला आहे. जिल्ह्यात मे महिन्यात 220 मिलीमीटर अवकाळी पाऊस झाला आहे, तर जून महिन्यात आतापर्यंत 56.2 मिलीमीटर पाऊस पडला आहे. धरणातील सध्याचा पाणीसाठा पाहिला तर मुळा 35.18%, भंडारदरा 21.75% आणि निळवंडे धरण 31.06% भरले आहे. दक्षिणेतील मध्यम प्रकल्पातील आढळा 53.30%, मांडोहळमध्ये 61.48%, खैरी येथे 30.71% आणि विसापूर येथे 73.82% भरले आहे. तर कर्जत तालुक्यातील सीना धरण जूनमध्ये 96.75% भरले आहे. सध्या भीमा नदी 13,233, घोड नदी 4000, गोदावरी नदी 200, सीना नदी 364 क्युसेक्सने विसर्ग सुरू आहे.